इंद्रिये विषय सेविती, तेथ हर्ष शोकू उपजती, ते अंतर आप्लविती संगे येणे. प्रारंभी इंद्रिये विषयांचे सेवन करतात, त्यामुळे सुखदुःखे उत्पन्न होतात. मग ती सुखदुःखे आपल्या संसर्गाने मानवाच्या अंतःकरणात भ्रम निर्माण करतात. जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता कही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. ज्या विषयांच्या ठिकाणी एकच स्थिती कधी नसते, त्या विषयांपासून कधी सुख तर कधी दुःख निर्माण होते. देखे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथ द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे. असे पहा की स्तुती आणि निंदा ही शब्दांची व्याप्ती आहे. कानांनी जर स्तुती ऐकली तर आनंद मिळतो, पण निंदा ऐकताच द्वेष निर्माण होतो. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपूचेनी संगे कारण संतोष खेदा. मृदुता आणि कठीणता हे स्पर्श या विषयाचे दोन भेद आहेत, परंतु ते त्वचेच्या ठिकाणी भासल्याने संतोषाला आणि खेदाला कारण होतात. भ्यासूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, जे उपजवी सुखदुःख नेत्रद्वारे. तसेच भेसूर आणि सुरेख ही दोन लक्षणे रूप या विषयीची आहेत, पण ती डोळ्यांनी पाहिल्यास अंतःकरणात सुखदुःख निर्माण होते.